ए, वरती गेला का बोलतो?
या ठिकाणी जो गोविंदा पथक आपलं नाव नोंदतो त्यांनी
कोण बादशाह? स्वतः असं काय केले? राजस्थानच्या आल्या का बाया? अरे ही बाई वसरचीच आहे, ही कांची आहे? ही हनुमान मंदिरवाली बाई वाटतं म्हणा दृक्षी. बाब्या तुझा काय?
चौथा, कारण मी घालते, मला टेन्शन येत नाही ना.
हा, याचा काय विषय?
एवढी घालते.
पहिले तिला विचार ती जेवली का, नंतर तू का. पहिले बाबूने दानात आया नाही आया.
अंडी अंडी कुठले जायला लागल बघा या बा.
विषय चिकलांचे शातावा लावल्या हात अशी फिलिंग आले आता.
सलामी दे मित्रा. एक दोन तीन चार पाच आणि सहा थरांची सलामी.
मालिश चालू आहे थोडीशी. मित्र इंजर्ड झालेला आहे, थोडीशी पाय घसरला असा.
बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय. नमस्कार मित्र, मी पार्थ वायले पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Dahi Handi च्या Part-2 मध्ये. गेल्या व्हिडिओला तुम्ही म्हणजे पार्ट वनला एवढा चांगला प्रतिसाद दिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि या व्हिडिओला पण तसाच द्याल प्रतिसाद, शंभर टक्के मला गॅरंटी आहे. पहिले तर चॅनलला सबस्क्राईब करा जर नवीन बघत असाल तर. भाई टॉपचा विषय आहे, कारण आता डोंबिवली वेस्टला आपण पोरांचा जोश एकदम पिकला समजेल तुम्हाला. ब्लॉग बघत राहा, मग काय विषय गंभीर. आणि मित्र विषय झाले गंभीर, थांबलो इथं दोन तास पण काही नंबर काही लागला नाही, पका टाइम झाल म्हणून आता इकडून कोपऱ्या कोपऱ्याच्या निघला ना, समोरचा रस्ता बंद केला ना गाड्या आमच्या त्या साईडला. तर आता गोल गोल फिरता आता काही माहोल काही समज नाही. आमचा टकला चमकले जरासा, भेटला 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 रस्ता भेटला रस्ता भेटला. चला मग काय आता गाडी जाऊ ना, नेक्स्ट स्टॉप कुठं समजेल तुम्हाला. आणि मित्र Dahi Handi गावाच्याच पोरल्या आणि त्याच्यानंतर फिरतो पण काही विषय अजून गंभीर झाले, पण आमची पोरं अशी बिलागल्या तसं किती बाबा भुकायच्यात ना किती नाही. याने बघ हे म्हात्रेबाऱ्यांचा वायलेज आहे, हे उल्हासनगर संदीप दादा मिरची खातं. बाब्या तुझा काय?
चौथा, कारण मी घालते, मला टेन्शन येत नाही ना.
हा, याचा काय विषय?
एवढी घालते.
पहिले तिला विचार ती जेवली का, नंतर तू का. पहिले बाबूने दानात आया नाही आया येवत इथे आता आहे आलो आलो ता पोचला आता मी शंभर फुटीवर जावाला ना, रिक्षामध्ये गेले जावाला. कसा गोंगाट बघा.
ए बाबा, ही मेहनत दाखवू ना,
हा हा येस येस मेहनत मेहनत.
ही आमची मेहनत आहे पोरांसाठी.
ए चला रे फटाफट आता मंत्री
कुठं? <laughs> जय हनुमान शिडी नवीन नवीन लॉन्च केले का?
लल्लू चल. अरे क्या दस साल मी दे इसके लिए गाना गाने आया.
एक सलामी दिली नाही का फुकट. लल्लू भाई जरा पिसरले आमचा. आता हल्लो मॅनेजमेंट लागतं आमचा पोरांचा. आणि आमचा लाल्या दादा बांधा बसले मोबाईल घेऊन. संदीप दा काय त्यांनी ते चार वडापाव घाले आणि त्याचा काही भुकाचा काही प्रश्नच येणार.
दोन घाल्या, दोन दोन दोन
तुम्ही चार नाही घाले बॉल? दोन घाले ना. या काय याचा काय मेरे बाबूनी थानात आहे का ऐसा काय का नाही ना?
नाराज होतो.
नाराज आहे का? बोल ना, लोकांना झाले तुझा पण बोल. काय बोलशील जाऊन दे. इकडे गंभीर विषय विषय बघा कसा आहे. ते बंटी काय माहित, बंटीत ना बरोबर नाव घेतलं ना?
देशभक्ती चालले
देश देशभक्ती झाले मनांच्या मनान काय
हा मनांच्या मनात.
बरं आहे. आणि मित्र समोर तुम्ही बघू शकता ऋतिक दादा, जगन दादा वायले वायलेत ना तुम्ही? नाही का? गायकवाड का? मग काय शेलार का? मा लाज लाजले का घाबरले काहीतरी झाले?
लाजले भाई, अरे याई लाईन तर लावले
बाल्या
मग आम्ही काय करू इथे?
पत्र थोडी आता भेटले.
रडतो कशाला? रडतो कशाला?
यो बोलतोय आम्ही घरी चाललो बोलते जेवल्यावर.
असं नको रे दादा करू.
तर इकडं आठ लावायचे ते करू.
आठ नऊ आठवण आहे, आठ नऊ आठवण आहे का बोल.
हा अरे घरा का चालला तुम्ही?
यो चालला घरी बोलते जेवल्यावर जातो मी. मग आठ लावायचे ना आमच्यावर लक्ष कोण देईल?
याला काय अर्थ आहे का? आणि पोरं आमची लाईन लावून उभी आहेत तिथं. पण विषय असा झाले पत्रावल्या झाले नाही. गंभीर विषय.
अरे एक सौ दहा साला मी दिल्या.
हा एक साथ असेल मी
इथे पत्रावले तरी पैसे होते.
विषय गंभीर आहे. तुम्ही सगळी ते थांबल्या ना जावाला.
ए पोरा वाचा वाजा.
हा बस बस ए, ए, हातान देतो की त्यांना
आता
पत्रावल्या अर्ध्या रस्त्याने.
त्या डोमन आहे त्याच्याबद्दल काहीतरी बोल ना तो रे. काय लाईनीला लागल्या पोरा काय
नाना यार तुम्ही बोलायला पाहिजे यार, मोठा तूच. मी बोललो तर मला कान पडतील.
कोण आहे मेन संचालक?
दे आवाज दे. कोण
पोरांची काय अवस्था झाली बघ जेवणाची.
बघ ना. अरे चार चार वडापाव खाऊन बसले ने. टॉपचा विषय नाना तुला नाही सांगला. पोरे गपचूप वडापाव काम दाखवले.
पोरा तर खातीलच ना.
तुम्ही घाला खरंच सांग नाना.
नाही ना उपास आहे म्हणा पोरा.
बाहेर निघलेल्या पोटल्याची शपथ घेऊन सांग नाही घाला.
नाही ना पहिले मी जेवण.
पहिले तू जाशील ना. आणि मित्र अशा प्रकारे पत्रावल्या आल्या आपल्या. पोरा जरा भुकलेली, पत्रावल्या जरा अडकलेल्या रस्त्याने ट्रॉफिक मध्ये. फायनली आल्या. विषय गंभीर आहे. पोरा सगळी भुकल्यान. म्हणजे हे बघ असे आधीमधी खातान पण ती बात वेगळी आहे. सगळे लाईनशीर बसल्यान. तो भाव्या कुठे आहे? तो भाव्या जेवण आहे का? भाव्या जा पाहिजे गावाला. राजा नाना ऐसे कोपरे में बैठता है क्या? क्या क्या दिन वैसे ही आया है क्या? ए, ऐसा दिन लाया क्यों तू? ये सब लाया ना, वाटोला लगा दिया ना. ये ऐसा ग्रुप बैठा है. अरे मेरे बाबू ने थाना आया क्या? विचार दिला थानात आया का नाही? नाही नाही आया. मग तू त्याच्यात अरे एकच पत्रावलीन या असं काय केले? राजस्थानच्या आल्या का बाया? अरे ही बाई वसरचीच आहे. ही कांची आहे? ही हनुमान मंदिरावाली बाई वाटतं म्हणा दृक्षी दिसत नाही पण. हा हीच ती हनुमान मंदिरावाली बाई.
चंद्रवाणी फुलला. विषय गंभीर आहे. ती तिकडे लाईन लागले, टॉपचा विषय जाऊन दे आता मग. आणि हीच ती बाई <laughs> थोडीशी दाखवते झलक. दिसली दिसली बाईला वाटलं मोबाईल बंद केले, पण विषय गंभीर आहे. तिकडे वकील दादा पण बसले जेवायला. हा वसरवाले ना काय
वासरवाले उपस्थित आहेत का?
सगळे उपस्थित आहेत.
बोटावरती करा, बोटावरती किती लावायचे?
Parth wayle Parth wayle Parth wayle
सात सात ना, एक एक बोट कमी झाला, आठ लावायचे होते.
Parth wayle. तर आम्ही जेवण करून घेतो, कारण की आम्ही डोंबिवलीमध्ये ट्रॉफिकमध्ये फुल अटकलेलो ना, पोरा वैतागले ना अजूनपर्यंत, कारण की जेवण पण अजूनपर्यंत झालं नाही.
फुल बेकार विषय.
चार वाजले असतील. तर आता आम्ही सगळे साडेतीन झाल्या, सॉरी साडेतीन झाल्या, मी टाइम बघला नव्हता.
साडेतीन झाले आणि खोटं नको बोलू मा.
आणि आता सगळी जण जेवण करून घेतात, लगेच तर लावायचं आम्ही चालू करू.
हा त्या सगळ्या ठीक आहे, पण आईस्क्रीमचा काय विषय?
आईस्क्रीमचा म्हणजे ए आईस्क्रीम कुठून आली तुझ्यावर? हा चला जेवण करून घेतो आम्ही आता.
ठीक आहे करून दे. आणि मित्रा विषय असा झालता, पोरा बोलता भात नको, बोलतो पाव पाहिजे. पाव नाही, मग जरा आमचा मंडळ शेट होता, मग मंडळाने डायरेक्ट ब्रेड आणले. मित्रा विषय गंभीर आहे, कारण आता आम्ही चाललो आहो चक्की नाक्यावर, तिकडे धर लावायचं. इकडे पहिला आता पोरा जेवली ना, जेवल्यावर जरा पोरा आता चालत चालत चालल्या टेम्पो माग, कारण जरा निजार लावून पाहिजे ना. मग विषय जरा टॉपचा आहे. आणि मित्र अशा प्रकारे आपल्या गावांचा दुसरा गोविंदा पथक गाजर गोविंदा पथक भाई ठरलं होतं.
एक दोन तीन चार पाचवा थर आहे चढलाय, सहा थरांची सलामी. इतर मंडळांना विनंती आहे सपोर्टसाठी जरा पुढे या मित्रांनो.
चला चला खाली चिखल बघा कसा आहे, पण टॉपचा विषय.
इतर मंडळ ब्ल्यू जर्सी, व्हाईट जर्सी आणि ब्ल्यू खांदे असलेले, ब्ल्यू शोल्डर्स असलेले मंडळ जरा पुढे या.
लवलत लवलत.
तिकडे पण एक व्हाईट ऑरेंज जर्सीवाले जे आले त्यांना विनंती पुढे या, त्या बाजूने सपोर्टसाठी पुढे या. इकडे एक ओंडका आहे, त्या बाजूने तीन चार जण उभे राहा. छत्री छत्री घेतलेली एक ताई आहे तिथे, जरा चार पाच जण उभे राहा. वा, सलामी दे, सलामी दे मित्रा. एक दोन तीन चार पाच आणि सहा थरांची सलामी. आई गावदेवी गोविंद हिंदवी स्वराज्य संस्थापक प्रौढ प्रताप पुरंदर बहुजन प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज शिव छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शंभू राजे की, छत्रपती शंभू राजे की जय. भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी. आणि एक गोष्ट, कृष्णाचा एक चेंबर वर या, सगळे गोविंदा खाली प्लीज.
आणि मित्र विषय असा आहे की Dahi Handi लावल्यावर शाताला आल्यावर त्यात फिलिंग काही समज नाही.
थर लावणार नाही आम्ही, सगळे गोविंदा कार्यकर्ता खाली लाईन लावणार.
चिखल आहे चिखल, आवनीला का चिखल असतो तसा विषय झाला. हे बारक्या चिखलान केलं चिखलच चिखल.
प्लीज, मी थांबवतोय, प्लीज स्पीड.
किती लावायचं?
तो चौदा वर्षाचा आहे.
किती लावायचं?
भाई लय इथं गडबड हो गया.
गडबड हो गया.
डायरेक्ट चौदा ना सोळा वर्षाच्या वरचा पोरा, मग त्यांना आपले एक दहा दहा सातच वर्षाचं काय करणार भाई?
तो बाबू नाही ना.
आज आपल्या सगळ्या गोविंद हार्नेस लावलेस.
अरे ताई नाही दादा,
चला नायक ग्रुप किती थर?
दादा चौदा वर्ष कंप्लीट आहेत ना?
पाच थर. रेडी आहात? नायक ग्रुप रेडी? कार्यामुळे ज्यांना संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं केलं, खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ
बाई कवा लवला ना हरणे आता लवतो. आता बघ इथल्या हांडी हांडी कुठल्या जायला लागलं बघा या बा.
विषय चिखलांचे सातावा लावल्या हात अशी फिलिंग आले आता.
शिंदे यांना ठासून निवडून आमचे आमदार राजेशजी मोरे साहेब.
रस्ता बघा रस्ता.
शाबास बारका शाबास, चिखलांचे डायरेक्ट विषय गंभीर. आणि मित्र अशा प्रकारे आमचं गोविंदा चरलं ना वरती फुल चिकोल चिकोल, विषय एकदम टॉपचा आहे, पण तरी पण आमची पोरा चरल्यान.
सन्माननीय कल्याण पूर्वचे सन्माननीय विजयजी शिंदे, मंगेश शेट्टी साहेब, नवीन गवळी साहेब आणि सर्व पदाधिकारी यांच्या होत असलेला हा भव्य दिव्य असा हा कल्याणपूर्व येथे Dahi Handi सोहळा.
बारक्याने फर्स्ट टाइम लाईफ मध्ये हार्नेस लावले, कारण आमची वरची पोरं हार्नेस लावायची, पण इथं आता बारकी पोरं अलाउड नाही त्याच्यामुळं.
आणि हा Dahi Handi सोहळा जो सालाबादप्रमाणे मोठ्या प्रमाणात शिवसेना पक्षाचे संपूर्ण कार्यकर्ते आनंदाने साजरा करत असतात की माझ्या दहीहंडींना एक व्यासपीठ आपण काहीतरी दिलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने आज भव्य दिव्य असं Dahi Handi कला होत आहे.
कडक कडक. जरा एक मिनिट जाऊ.
महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार ज्याला आपण विकास पुरुष म्हणतो सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब आणि संपूर्ण या लोकसभेची संपूर्ण टीम, आम्ही अहोरात्र लोकांसाठी मेहनत करणारे सर्व शिवसैनिक आज तुम्ही इथे बघत असाल की अतिशय जोरात असा दहीहंडीला साजरा होत आहे.
ए आजा जा, उभी व्हिडिओ कर, लवकर काढ. आणि चढला बारक्यावरती कडक. ए अरे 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 यो बारक्या झुलतो वरती.
सर्वांना विनंती करतो की आनंदाने जल्लोषात कुठेही कार्यक्रमाला विघ्न न आणता कार्यक्रम चांगला यशस्वी पार पडावा आणि चांगला कार्यक्रम राबवल्याबद्दल सर्व आयोजकांचं मनापासून अभिनंदन करतो.
अरे आला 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 आला. कडक जसं चढलं कडक तसं उतरवलं.
खास करून
जुना माणूस तुमचा जुना माणूस भेटले.
आई गावदेवी
किती जर लावाल
आमचे सहा दरे सहा
नाही नाही, आई गाव गोसावीपुरा,
लावाल का? पक्का का?
सहा.
गोसावीपुराचा आई गाव, आई गावदेवी आहे गोसावीपुरा.
टोपी नीट कर पहिले, टोपी नीट कर भावा. इकडं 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 इकडं.
हा त्यांनी पहिले लावा आई गावदेवी, त्याच्यानंतर लावा गोसावीपुरा.
ठीक आहे, पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद. आमचे
दुखापत कोणाला होऊ नका
आई
सहा थर असे एकदम
देऊ.
आई गावदेवी त्यांना
कडक लागतात आणि काही कुठं काही कमी
हा
गोसावीपुराने पहिले लावा, त्याच्यानंतर तुम्ही लावा, ठीक आहे, त्याच्यानंतर लावा.
पडत नाही. आमचा गोविंदा एक नंबर आहे, एक नंबर सलामी. बाकी आमचे सगळे सहकारी एक नंबर सहकार करतात.
नक्कीच नक्कीच करा, कोणाला लागू नका जाऊ, आरामशीर जा.
हो, ठीक आहे.
पाच.
चिखल चिखल मजाच मजा काय चिमर भेटतं का बघ जरा.
चिखल चिखल झालेला आहे. मग मजाच मजा. नाही ना मित्रा, वाव बेटर वाव.
आपले पोलीस उपायुक्त साहेब इथे उपस्थित आहेत.
वा विषय गंभीर आहे, पण तरी पण पोरा डेंजर विषय आहे. चला मग मित्र, सलामी झाली आपली एक. आता पुढे काय विषय समजाल जरा, मॅनेजमेंट जरा चुकला आमचा, पण भाई पुढच्या वर्षी नक्की लक्ष ठेवू. काय काय चुकी झाल्या नाही बाबा, चिखलच चिखल, हातपाय पुरं वाकला, विषय गंभीर. आणि विचार बघा सँडी दादाचे, समोर एकदम नजर आणि ती ते विचार काय कसला विचार करतो तू?
विचार लय काय करता सध्या.
मग सध्या काय सध्या काय
थांबा जरा. अरे आठ लावायचं.
डायरेक्ट.
पोरा बोलता इथं नको बोलतो, जास्त चिकाल डोपा डोपा.
मग तिथं निघून गेलतो, तिथे कायला गेलतो? शातावा हात लावा लागेल.
नाही, तिथे शिटी पटोरी बी होता, आता इथे डोपा बदलली. काय करशील?
विषय गंभीर आहे. पोरा शाता वातावला जमून आले ना, असं फिलिंग आले. हा शाडी वाघ वाघ.
यो घालून चाल, यो घालून चाललो तर चाल जमल का?
हा हा काय तुला दिसत ना सगळा? अंडे अंडे सगळं भरून टाकू.
अरे वाघाच्या माजरी झाल्या ना आमच्या.
अंडे अंडे सगळं भरून टाकू. ए त्या जाऊ दे. आपले वसरगावचे लल्लू दादा, सॉरी उल्हासनगरचे लल्लू दादा, तुमचे काय एवढे बारा वाजले काय? तुला शिवी द्यायची असेल तर नंतर ते वाटलं असतं, पण काहीतरी बोल, चांगला बोल काहीतरी.
काहीतरी काय बोलू?
तुम्हाला माहित आहे तू चांगला तर बोलणार नाही, कारण तू खूप वैतागले, कारण तुम्ही एक सोबत दहा सलाम्या दिल्या.
एक सलामी नाही दिली, दहा सलामी दिली.
राजा नाना काय आहे हे आपलं कसं व्हायचं?
काय बोलू?
चिखलं तर चिखलं.
होईल होईल, गावदीच्या कृपेने सर्व काही होणार.
हा अरे मग कधी तो आणि तो डेरी जेवणच फिरतो तिकडे, ते काय नियोजन काही त्यांचं लागत नाही ना. बोलतो नियोजनाचा बादशाह बोलतो काय या.
आणि आणि बघून सत्तर हजार चुकलेले आहेत.
अरे काय सांगू. आणि मित्र अशा प्रकारे पोरा वापस चालली चिखला चिखलांशा, कारण लावायचं जातात थर. आणि एकशा लगेच बनवलं आमच्या सोबत. चायला शेवटला त्यांनी मोराचा पीस लावला. आणि आपला रुद्र दादा, रुद्र दादा किती जेवला?
अरे दोनच घासा जेवण दिले आता.
तुझ्या अन्याय गेले. जाऊ दे आता काय. चिखल बघा, चिखल बघा, विषय गंभीर. ओम दादा गंभीर. ओ ये चला मग आता किती तर लावत बघू. नियोजन काय केले पोराई, विषय चिखला हो आता सध्या चालून द्या. आता काय कडक तरलवले आणि कडक साधी सलामी दिली आहे. तो अटकला गोविंद. अरे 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 सेफ्टी बोल. जोश जोश बघा, जोश जोश कसा एकदम विषय गंभीर. जोश सूरज दादा बघत पण नाही आमच्याकडे. हात जोडता डायरेक्ट.
तुम्हालाच बघत होतो मी. अरे ब्लॉगर आमचा दिसत नाही कुठे.
आठ ग
दोन ठिकाणी लावलेले ते पेरता आता. पुढच्या वर्षी नवचा ट्राय मारू.
मित्र अजून एक गोविंदा भेटला आपल्याला, तो बोलतो आम्ही डायरेक्ट सात तर लावणार आहोत.
आठ तर आठ तर लावतो आम्ही. आठ तर डोंबिवलीमध्ये तिकडे लावलेले आहेत आम्ही.
हा कुठला गोविंदा पथक
आता इकडे आम्ही सात तर लावणार आहे. जय म्हसोबा गोविंदा पथक आम्ही मानेरे गावमधले.
भाई? टॉपचा डायरेक्ट टॉपलाच का वरती?
मी स- सातव्या थरावर असतो, सातव्या आणि सातव्या.
हा
अं, मी मला बारा वर्ष झाले मी त्याच थरावर काम करतोय.
शाबास, मला प्रमोशन होल तुझं, अजून वरती जाशील. नाही प्रमोशन नाही, खालच्या जरा येशील, वय वाढणार रे, मग खालती जाशील.
अजून वय वार अजून तीन तीन उचलीन. ह्यो आमचा टॉपर आहे.
बरोबर आहे का? विषय गंभीर आहे. मला वरती जरा भीती भीती वाटते का? वरती गेला का बोलतो जरा विचार. ए, वरती गेला का बोलतो?
बादशाह.
कोण बादशाह? स्वतः चालला ना डायरेक्ट भाई.
हा,
तुमची तुम्ही काशी घाला, मीच बादशाह. बरोबर आहे. नीट जा वाल्या आणि पुढच्या वर्षी जा.
पक्का
नाद करा मानेरकरांचा नाही.
ठीक आहे. आणि मित्र, समोर जो आता पथक आहे तो आपल्या बाजूचा गाव मानेरे गाव, जय म्हसोबा गोविंद पथक. आणि आता सातचा प्रयास करतात ना, शंभर टक्के लागतील, सात सलामी देतील. ए जावल्या रे जावल्या, मी जावल्याला गडबड होल.
कृपया
यो गोविंदा धरले ना, त्यांचा गोविंदा डायरेक्ट बोलता बादशाह बादशाह बोलतो मी, बाकी नाही.
या ठिकाणी आलेल्या सर्व गोविंदा पथकांना तसंच सर्व नागरिकांना विनंती आहे, आपल्या मूल्यवान वस्तू.
टॉपचा विषय.
जय म्हसोबा गोविंदा पथक महेशदादांच्या प्रेमापोटी इथे आलेलं आहे. कडक सलामी पाहिजे आपल्याला.
मालिक की जय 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 जय
कल्याण पूर्व मधलं मानाचं मंडळ सुंदर असं या ठिकाणी सलामी दिलेली आहे.
जय. कडक अशी सलामी दिली
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. सात थरांची यशस्वी सलामी, खूप जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आणि पद्धतशीर खाली उतरतात, जसं लावतात तसं खाली पण उतरवतात, कारण त्यांचा आठ तर लागतात. विषय गंभीर.
गोविंदा पथक चिंचपाडा
तसंच एकदम प्रॉपर उतरवलं पण.
याच्यानंतर.
अरे बाबा आपला भाईला
कसा काम मानेरकरांचा? चार ठिकाणी आठ लावणार, चार दोन ठिकाणी लावले ना, अजून दोन ठिकाणी लावू.
आता आता तुम्ही नाद केला असता.
सहकार्य
बादशाह बादशाह कडक तर लावल्यात. आता भाईने मोबाईलच खाली टाकला असता.
आठ पण लावून आलो, आठ पण लावून.
आज कडक आज. अशा प्रकारे आता उल्हासनगरला आलो, आता अंबरनाथच्या जाऊन आलो, जाऊन आलो ना, आता उल्हासनगरला आलो.
चालू बघू ना.
मॅनेजमेंट जरा गडबड आहे, समजून तुम्हाला. सलामी त्याची टॉपची.
आणि उंबर्डे गावचे एस के डी ग्रुपचं सुद्धा आगमन झालं होतं आणि अमित दादा कारभारी आणि त्यांच्यासोबत सदैव त्यांच्या पाठीशी असणारा त्यांचा मित्रपरिवार आणि ओमदादा सुद्धा आलता. आणि आधीच स्माईलचा काय सांगा भाई, टॉपचा विषय आणि टॉपचा बॉडी बिल्डर आहे या ग्रुपमध्ये, पण तो कुठे दिसत नाही भाई, डोले दिसलं. अक्षय दादा कारभारी टॉपचा बिल्डर आहे, लय मोठे मोठे टायटल आहेत. दादाची बॉडी बघून आपण पण जिम लावलेली, सहा महिन्याची बीर सोबत भरलेली डायरेक्ट, पण एक महिना पण जेलो नाही. निकाल पैशाचा वाटोला लागला, राहून दे, आपल्या ढेऱ्या काय आतमध्ये जाणार नाही. गंभीर विषय.
आता उल्हासनगर गाजवायला घेतले, आता उल्हासनगर मध्ये आलो. नाव भाई घेतलं तिकडे. या जोश जोश या. हा इथं तेल मालिश
हे मालिश चालू आहे थोडीशी. मित्र इंजर्ड झालेला आहे, थोडीशी पाय घसरला असा, मान थोडीशी थोडक्यात वाचलेली आहे, थोडक्यात.
असा तो काय नाही. उद्या ए उद्या जिम मध्ये गेला ना की एक मालिश वाला आहे त्यांच्या इकडे परमनंट पिल्ल्यान वाला, तो करून देल मालिश.
जिम बंद केली मी, जिम सोडून
जिम बंद केले का?
ए
दिली.
का
सोलवाटले, चांगला सोलवाटले.
ए ते वेगळे निशान नको.
तिकडे बघा सोलवाटले.
शाबास, ते खुणं पाहिजेच भावा. तुझा नको, तुझा बापूस बघायला टिपऱ्याच्या वाटे घालेल.
कॅन्सल
कॅन्सल आहे, कॅन्सल.
या अकराचे शिंगाच घातले.
शिवमहिमा गोविंदा पथकाचं हार्दिक हार्दिक स्वागत.
मित्र, अशा प्रकारे आमचा गोविंदा पथक चढायला सुरुवात. गंभीर विषय.
नितेश दादा यांचं हार्दिक स्वागत.
चला रे जवळ जा रे. बली की जय, महादेव.
शिवमहिमा गोविंदा पथक.
कडक.
नितीन दादा गुंजाळ यांचे स्वागत सनीभाई आचरा करतील.
फक्त दोन सेकंड, दोन सेकंड फक्त. गोविंदा शिवमहिमा गोविंदा पथक यांनी आपलं
नितीन दादाचा यांचं हार्दिक स्वागत.
यांनी सात थर लावून आपली
वसरगाव.
आणि मित्र, अशा प्रकारे आता नेताजीला पोहोचलो जस्ट आम्ही आणि आता लगेच आल्या आल्या, म्हणजे आल्या आल्या नाही बोलू शकत, पाऊन तास झालं इथे थांबून.
आजच्या या महा Dahi Handi उत्सवाला ज्यांचं नुकतंच आगमन झालं आहे, ते आमचे उपासक प्रमुख आदरणीय संजीव गायकवाड साहेब यांच्या ठिकाणी
भाई मान भेटलेला सलामीचा.
Vasar kar, क्या बात है. सात थर. डीजे सात थर लावतात आहे. Thank you. सात थर लावतात आहे. प्रेक्षकांनी पाठी बघायचं आहे. वसरगाव, क्या बात है. पाठी बघा. प्रेक्षकांच्या मदत नेताजीची Dahi Handi, महादहीहंडी उत्सव आयोजक अरुण अशोक, उप जिल्हा प्रमुख. सात थरची Dahi Handi, क्या बात है. कडक. टाळ्या, टाळ्या वाजवा, टाळ्या. क्या बात है, शाबाश. व्हेरी गुड. सातची सलामी दिली आहे, सातची.
टॉपचा विषय झाला ना. निघलो निघलो, वा वा. आणि मानेरगावचे आता दुसरे मे- काय बोलतात मोठे व्यक्तिमत्व, शरीराने पण आणि मानाने पण.
आजच्या या महादहीहंडी उत्सवाला या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी उपस्थिती लाभली.
नाही ग, नको ग. Show show show. आणि जय काली माता ग्रुपचा गणपती आले.
संस्थांकडे राजेंद्र मगरगी.
और मैं आप सभी कार्यकर्ताओं से निवेदन करता हूँ, जो स्टेज पे कूलर हमारे कार्यकर्ता है उनसे मेरी निवेदन है, कृपया आप थोड़ा सा हमें कलाकारों को आने जाने।
म्हणून तिकडे सगळं थांबवले.
आणि आता पोचलो उल्हासनगर एकला डायरेक्ट चोपडा कोर्टच्या इथं भाई मोठी Dahi Handi आहे, तिथं पोराला.
पोरा बघा कशी जमा झाली आणि गोलका.
ए लवकर करा की पोरांना छात्या बंद करा.
ए छाते बंद करा, छत्र्या खुल्या ठेवा, छात्या बंद करा, ए छाते बंद करा, खिडक्या खोला लवकर चला.
ए छात्या बंद करा सगळ्यांनी. ए छात्या बंद करा, घरी जावा. ए
आपल्या सर्वांचे लाडके बिट्टूभाई यांचे मुल- अ, मुलाचं आगमन झालेलं आहे आणि स्वप्नील बागुल यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. नगरसेवक स्वप्नील बागुल, जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा.
आणि अशा प्रकारे दही हंडीचा फोडाचा मान आपल्याला भेटलेला आहे. मग काय भाई आपले पोरांचा फुल जोश वरती चढले ना टॉपचा विषय.
अरे बोल बजरंग बोल बजरंग
बली की जय, बली की जय,
बिट्टूभाई समर्थक Dahi Handi उत्सव दोन हजार पंचवीस. बोल बजरंग बोल बजरंग गोविंदा पाहिजे.
बली की जय, बली की जय.
ए बँजो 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 वाजवा वाजवा.
ए उतरू दे पहिले, पहिले उतरा ना, नंतर नाचा.
बोल बजरंग बोल बजरंग हाथी घोडा पालकी
जय कन्हैया लाल की.
नमः पार्वती पते.
कडक अशी Dahi Handi फोडलेली आहे. फोडू का?
आयोजक बिट्टूभाई समर्थक Dahi Handi सोहळा दोन हजार पंचवीस. Vasar kar गोविंदा पथक यांनी मंचाजवळ यावे ट्रॉफी घ्यायला.
तर मित्रा दीड महिन्यापासून पोरं सगळी प्रॅक्टिस करत होती ना. विषय असा आहे की आपल्या गावात जाम ट्रॉफी आल्या आणि दोन्ही पथकात सोबत बसले सध्या. आणि पोरं कसं वाटतं आजचा माहोल?
तरणवाल्या पडल्या ना आमची पोरा पोरा पडल्यान, धरवल्यान, लागल्यान, पण तरी पण उत्साह कमी नाही झाला, कारण अख्खा दिवसान थकल्यान, काही जेवल्यान, काही नाही पण जेवली, पण उत्साह एकदम बोलताना थोडा पण कमी नाही झाला. तर दादा पहिले तर तू मला सांग, ए थांब रे, पहिले तर तू मला सांग पुढच्या वर्षीचं नियोजन कसा का करायचा?
पुढच्या वर्षीचं नियोजन असा करायचा का, आमचं एकच म्हणणं आहे, जी हंडी आहे जी गावदेवीच्या नावाने चालू केलेली आहे ती एकत्र करा. एकत्र जी मजा आहे, गावचा जो जल्लोष आहे आणि जी मेजॉरिटी एक, एक एकता आहे ती एकत्र करा.
हा.
आम्ही पण येणार, सर्व पूर्ण गाव येणार, आमची हीच मनापासून इच्छा आहे.
आणि खरं शंभर टक्के शंभर टक्के दादा ही गोष्ट करू आपण. दही हंडीच्या तीन महिने पहिलेच प्रॉपर एक मीटिंग घ्याव आणि त्याच्यानंतर जसं रिक्षाचा बोलला ती गोष्ट करूच आपण.
पक्का पक्का.
आणि मित्र ट्रॉफ्या बघा कडकत आयडी, एक एक पोरे आयडीच्या वर मोठ्या मोठ्या ट्रॉफ्या आहेत, ही एक इकडं ती एक तिकडं. या या वर्षी तरी एवढ्या झाल्या.
आईच्या आईच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा डबल टिबल पटीने ट्रॉफी येतील आणि अंड्या फोडू.
शंभर टक्के दादा. गावदेवी माता की बली की जय. तर अशा प्रकारे जसं गेलं तर सुखरूप आपलं गोविंदा तसं झालेलं आहे. आणि गावदेवी आरती बिरती एकदम झाली आता. आणि ट्रॉफ्यांच्या वर पोरांच्या फोटो काढायची गडबड चालू होती, पण जाऊन दे, असं खतरनाक वाले व्हिडिओ येतील कारण कंटिन्यू सण आल्या. तर न मिस होण्यासाठी आपल्या पहिले चॅनल सबस्क्राईब करा. डायरेक्ट पुढच्या व्हिडिओ भेटतो. याला जरा घाई झाली, याला फोन द्यायचा आहे, विषय जरा पंप आहे. चला आता पुढच्या व्हिडिओ भेटतो, बाय बाय.